न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. मावळत्या सूर्याचा आढावा घेत असताना आज दोन हजार पंचवीसचा शेवटचा दिवस म्हणजे एकतीस डिसेंबर. डिसेंबर महिन्यामध्ये भारतामध्ये काही महत्त्वपूर्ण ज्या घडामोडी घडल्या त्या महत्त्वपूर्ण घडामोडीचा आढावा आपण घेऊयात. दोन हजार पंचवीस डिसेंबरचा जर पूर्ण कालावधी पाहिला तर हवामानामध्ये गंभीर प्रमाणात खऱ्या अर्थाने काही लक्षणं दिसून आलेली आहेत आणि हेच परिणाम दोन हजार पंचवीस हे दुसरं सर्वात उष्ण वर्ष ठरलेलं आहे आणि ही उष्णता सर्वांनी ती अनुभवलेली आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये यावर चिंतन होणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मागच्याच रविवारी मन की बात मध्ये म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला एकशे एकोणतीसवी आवृत्ती त्यांच्या मन की बातची प्रसारित झाली. त्या माध्यमातून त्यांनी भारतीय राजकारण, भारतामधील शिक्षण, भारताची अर्थव्यवस्था यावर मोठ्या प्रमाणामध्ये भाष्य केलं. पण त्याच्या उलट खरं तर आपल्याला भाष्य वेगळ्या पद्धतीचं दिसून येते, चित्र वेगळ्या पद्धतीचं दिसून येते. ते म्हणजे त्यांनी राजकारणातील गुन्हेगारीवर नेमकेपणाने बोट ठेवलेलं असलं तरी ज्या काही नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुकीची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्या निवडणुकीमधून जर आपण एकंदरीत उमेदवाराचं चारित्र्य पाहिलं तर त्यामध्ये सत्तर टक्क्याच्या वर उमेदवार हे गुंड प्रवृत्तीचे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचं जवळपास वेगवेगळ्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि मग यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चिंतन होणं गरजेचं आहे. अकरा डिसेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रंथालयाच्या वेगवेगळ्या मागण्याबद्दल आश्वासने दिली आणि ती येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण करण्याचं त्यांनी आश्वासित सुद्धा केलं. डिसेंबर महिन्यातली आणि दोन हजार पंचवीस ची अत्यंत महत्वाची उपलब्धी कोणती असेल तर भारताने जपानला मागे टाकून जगामधली चौथी मोठी अर्थव्यवस्था बनण्याचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि आज भारत जगामध्ये अमेरिका, रशिया, चीन यानंतर चौथी अर्थव्यवस्था म्हणून आज जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये सन्मानाने विराजमान झालेला आहे आणि ही अत्यंत मोठी उपलब्धी आहे. पण यानंतरचे जे काही पाऊल आहेत अर्थव्यवस्थेचे ते कसे असायला पाहिजे या संदर्भात सुद्धा सरकारनी, केंद्र सरकारनी अतिशय सजग राहणं गरजेचं आहे. अन्यथा आपण जरी चौथी मोठी अर्थव्यवस्था असलो तरी आपल्या समोर असलेल्या अर्थव्यवस्था जशी की चीन आपल्यापेक्षा दहा पट मोठी अर्थव्यवस्था आहे, रशिया आपल्यापेक्षा सतरा पट मोठी अर्थव्यवस्था आहे आणि अमेरिका आपल्यापेक्षा जवळपास बावीस पट मोठी अर्थव्यवस्था आहे. आणि त्यांच्यासोबत जर आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये टिकून राहायचं असेल आणि आपला अर्थव्यवस्थेचा क्रमांक आता खाली येणार नाही याची काळजी घ्यायची असेल तर अत्यंत उमद असं आर्थिक नववर्षासंदर्भातलं धोरण सरकारने आणलं पाहिजे. अन्यथा निश्चितच आपला क्रमांक सुद्धा मागे पुढे पुढे होण्यासाठी तर प्रयत्न करावे लागतील, पण मागे होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून दोन हजार पंचवीस असं वर्ष गेलेलं आहे. या वर्षामध्ये अनेक देशांनी सुखाचे क्षण पाहिले, त्यासोबतच दुःखाचे क्षण पाहिले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भारताने अत्यंत चांगली प्रगतीही केली. त्याच सोबत भारताला काही जातीय दंगली म्हणा किंवा दोन समाजामधील तेढ म्हणा किंवा दोन सवर्णामधील तेढ म्हणा, अशा पद्धतीच्या काही तेढालाही समोर जावं लागलं. असा हा संमिश्र भारत आपण दोन हजार पंचवीस मध्ये पाहिला. खास करून निसर्गाची मात्र आपल्यावर अवकृपाच राहिलेली आहे. दोन हजार पंचवीस वर्ष हे महापूर, वादळे या माध्यमातून सुद्धा नोंद घेण्यासारखे झाले. यातून मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी झाली, वित्तहानी झाली. तरी पण या सगळ्या आसमानी सुलतानी संकटाला धडका देत भारत ताट मानेने आज उभा आहे. आपण सर्व भारतीयांनी याचं गंभीर चिंतन करून आपला हा देश अजून सर्वांग सुंदर कसा बनेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपला देश कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी सर्व भारतीयांनी प्रयत्न करावेत. आणि अशा पद्धतीचे काही नवीन वर्षाचे जे काही नवीन धोरणं आहेत, नवीन स्वप्न आहेत, ते कसे असावेत या संदर्भात आपण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये माहिती घेऊया.